सर्वप्रथम मी सर्व पत्रकारांचे मनापासून आभार मानतो की आपण माझ्या प्रेस कॉन्फरन्सला हजर आहात. वस्तुस्थिती आपल्याला सगळ्याला माहीत आहे. अक्कलकोट तालुक्यात सध्या ज्या प्रकारे राजकारणाची ढवळाढवळ चालू आहे, या संदर्भात माझ्या संदर्भात काही चुकाच्या वार्ता अक्कलकोट तालुक्यात पसरवल्या जातात, त्याचा खुलासा म्हणा किंवा इथल्या आपल्याला भेटून माझं जे काही म्हणणं आहे, मनोगत आहे, ते या ठिकाणी मांडण्यासाठी मी उभा आहे. मी गेल्या चाळीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आदरणीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब असतील, कैलासवासी सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब असतील, कैलासवासी महादेव पाटील साहेब असतील, माजी आमदार सिद्धारामजी म्हेत्रे साहेब माजी मंत्री यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आजपर्यंत मी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी काम केलं आहे. पण म्हेत्रे साहेबांनी असा निर्णय का घेतला हे मला अजून समजलं नाही. ठीक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील, माहीत नाही, पण मी यापुढं काँग्रेस पक्षातच राहून काँग्रेस पक्षाचं काम जोमानं करणार आहे आणि जे चांगले दिवस काँग्रेस पक्षाला आणण्याचा या ठिकाणी मी कसोशीनं प्रयत्न करणार आहे. सा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिकेच्या निवडणुका असो, जिल्हा परिषदेच्या असो, पंचायत समितीच्या असो, आम्ही निश्चितपणानं काँग्रेस पक्षाकडे कडून या निवडणुका लढवून आम्ही निश्चितपणानं काँग्रेस पक्षाचा या तालुक्यात, शहरात विजय प्राप्त करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. मायबाप जनता आम्हाला निश्चितपणानं साथ देईल, कारण आम्ही जनतेशी जुडलेले लोक आहोत. पक्षाची वेळ काही वाईट आहे, मान्य आहे, सगळ्यांना चांगले वाईट दिवस येत असतात. बीजेपीचे पण दोन खासदार पूर्ण संपूर्ण देशात होते. आता आमचे आदरणीय नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, संसदेचे नेते, त्यांनी सुद्धा दोन विधान लोकसभेच्या निवडणुका हरल्या. का साहेबांनी पक्ष सोडला का? चालतंय, वेळ असती, कमी जास्त वाईट दिवस निघत असतंय, दिवस बुडत असतंय. निश्चितपणानं येणारा काळ हा काँग्रेस पक्षासाठी सूर्योदयाप्रमाणे असेल आणि काँग्रेस पक्ष हा आपले गेलेले दिवस पुन्हा प्राप्त करेल. यासाठी आम्ही आम्हाला जे काही प्रयत्न करावे लागतील ते मी माझ्या सहकाऱ्यांना, सर्व जाती धर्माच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित, सोशल इंजिनिअरिंगपेक्षा जास्त आम्ही सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन या ठिकाणी आम्ही काम करून पक्षाला चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
कशा प्रकारचं नियोजन असणार आहे? कारण काँग विरोधी पक्ष नसल्याची टीका होते, कारण दोन्ही जे अ, श- म्हेत्रे साहेब जे आहेत ते आता सत्तेत गेलेले आहेत, त्यामुळं तालुक्यात विरोधी पक्ष नसल्याचं तालुक्यात अ, चर्चा सुरू आहे. कशा प्रकारे?
येणाऱ्या दिवसात आणि दाखवून देऊ की विरोधी पक्ष काय असतंय हे येणाऱ्या दिवसात आम्ही दाखवून देऊ. त्यांना निश्चितपणानं चांगलं दाखवून देऊ त्यांना.
आता कुणाच्या नेतृत्वात आपण इथं काम करणार अक्कलकोट तालुक्यात?
काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार.
काँग्रेस पक्ष असेल, शिंदे साहेब असतील, प्रणितताई असतील, एक संघटन आहे हो, हे कधी मरणार नाही. एकशे चाळीस वर्षाचा पक्ष आहे, हे का काल परवा निर्माण झालेलं नाही. कुठंतरी बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर गद्दारी करून पक्ष फोडून निर्माण झालेला आमचा पक्ष नाही आहे. हे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या पक्षाचा मी सदस्य आहे, त्या पक्षाच्या वतीनं मी बोलतो. कुठेतरी गद्दारी करून चाळीस आमदार पळवून नेऊन पक्ष स्थापन करून हे जसं आलंय तसंच आज न उद्या जाणार आहे. ठीक आहे, ते काय त्याबद्दल काय मला म्हणायचं नाही, पण काँग्रेस पक्ष हा देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला पक्ष आहे. म्हणून हे काही दिवस असतेत, वाईट असतात, सगळ्यालाच आहेत की हो, मला आहेत, तुम्हाला आहेत, सगळ्याला चांगले दिवस. बीजेपी दोन खासदार होते बीजेपीचे, आता तीनशे तीन वर आलेत आणि ते दोन वर येतील. सांगता येत सांगता येत नाही. बघा, जनता जनार्दन जसे कौल देईल, जनतेचा कौल मान्य करावं लागतंय. मला वाटतं भाजप अजून दोनवरच येईल थोड्या दिवसांनी, कारण एवढं घाण काम, एवढं घाण कृत्य भाजपकडून चाललंय आणि हे भाजपचे सहकारी. आता उद्या काय एखादा मोठा नेता आला तर म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब दोघं स्टेजवर एकाला एक चिकटून बसणार का? काय म्हणतील खाली बसलेले लोक? अहो, लाखो लोकांनी आम्ही काँग्रेस पक्षासाठी म्हेत्रे साहेबांना मतदान केलंय. हा मोठा बसणार मित्र पक्ष आहेत ना, एकाला एक चिकटून बसणार का नाही? मग त्यावेळी जनता काय बोलते हे दोघांना पण कळेल, चांगलं कळेल.
त्या दोघांचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतं?
निश्चितपणानं होईल हो. दोन हिंदुत्ववादी पक्ष एकमेकासमोर लढले तर निश्चितपणानं काँग्रेस पक्षाला, निधर्मी पक्षाला फायदा होईल असं माझं ठाम मत आहे आणि ते होणारच आहे. तुम्ही बघा, येत्या काळात बघा तुम्ही.
यासाठी काय मेळावा वगैरे पक्षाचा?
निश्चितपणाने घेऊ, पंधरा दिवसात मेळावा घेऊ आम्ही. आता एकदा ह्यांचं संपू दे. आता कोण जातंय कोण येत आहे अजून काय काय, कोण कुठं तळ्यात मळ्यात कुंभीवर बसलेत अजून, ते कुंभीवरचे लोक कुठं कुठं जातात माहीत नाही. ते एकदा चित्र क्लिअर झालं की निश्चितपणानं पंधरा दिवसाच्या आत काँग्रेस पक्षाचा मेळावा घेणार, परत एकदा तुम्हाला सगळ्याला बोलवणार, या आमचा मेळावा कव्हर करायला म्हणून. जय हिंद, जय भारत.
ओके.